नमस्कार, मी सुभाष शंकपाळे, Warnecha Wagh news live मुख्य संपादक आहे. आज अ, Warnecha Wagh news live मध्ये देगलूर शहराचे उद्योजक नारायण पोलावार यांची मुलाखत घेण्यात आलेली आहे. तर नारायण पोलावार यांच्याशी आपण बातचीत करूया. देगलूर शहराचे उद्यो उद्योजक आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी आडत आहे, तसंच अ, दाल इंडस्ट्रीज आहेत. ते चांगल्या पद्धतीनं वडिलोपार्जित त्यांचा खूप मोठा या व्यवसाय आहे. तर अ, त्यांच्याशी आपण बातचीत करूया, त्यांची मुलाखत घेऊया. तर अ, नारायण पोलावार, नमस्कार साहेब.
नमस्कार, मी नारायण व्यंकटराव पोलावार, राहणार देगलूर आणि माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे औरंगाबाद गव्हर्नमेंट कॉलेजमधून. आणि वडिलाच्या इच्छेखातर म्हणा किंवा आपलं घरचं बिझनेस म्हणून वडिलांनी सांगितलं की आपला देगलूरलाच यायचं आहे. आणि आम्ही सर्व्हिस सोडून बजाजमध्ये पाच वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिस करून देगलूरला आलो. देगलूरनंतर आम्ही तसंच येत नाही म्हणलं होतं, मग दाल इंडस्ट्री टाकली. त्यामध्ये सगळ्यात सहभाग जर कोणाचा असेल तर आमच्या नरवांनाचा होता, ज्यांनी ते दाल मिल टाकण्यात सहभाग घेत घेतला. आणि आमचं चाळीस जणांचं एकत्र कुटुंब होतं. त्या कुटुंबाच्या सगळ्या आशीर्वादामुळं आमचं सगळे धंदे वाढीला लागले. आणि असं करत करत बरेच काही इंडस्ट्री आमचे तयार झाले. एका दाल मिल दुसरी दाल मिल झाली, जिनिंग झाली, फुटाणा मिल झाली. असं वरचेवर आमचं प- प्रगती होत गेली. त्याच्यात खरंच पूर्ण कुटुंबाचा तर असतोच म्हणा, पण त्यात आमचा गुरुचा म्हणा, भगवंताचा म्हणा, आमचे आनंद महाराज आठवले, त्यानंतर पांडुरंग शास्त्री आठवले, या सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. एकत्र कुटुंब असल्यामुळे आमची एक प्रकारची एक मजा यायची. रोज रोजचा दिवस म्हणजे उत्सवासारखा दिवस वाटायचा. आणि रोज आमच्या घरी सकाळ संध्याकाळ प्रार्थना असल्यामुळे एक वेगळी एनर्जी आम्हाला भेटत होती. आमची इमोशनल फिटनेस खूप छान आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये हसऱ्या चेहऱ्यानं तोंड देण्याची ताकद या स्पिरिच्युअल बैठकीमुळे आम्हाला आलेली आहे. आणि आम्हाला वाटतं की खुश राहण्यासाठी काही करायचं नाही, खुश राहून सगळं करायचं. सगळं जीवन आपलं आनंदमय होऊन जाते आणि आनंदी राहणं हेच सगळ्यात मोठी श्रीमंती असं वाटतं. ठीक आहे, मटेरियलिस्टिक जीवन पाहिजे, पण नुसतं मटेरियलिस्ट जीवन जर आपण जास्त लक्ष दिलं तर रावणी वृत्ती निर्माण होते. पण आपलं रामाच्या रस्त्यावर जाऊन हेही चांगलं जगायचं, इकडलंही चांगलं जगायचं आणि माणसं कमवायचे आहेत. नमस्कार.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.